जय शिवराय मित्रांनो, मी Vinod Kamble स्वागत करतो तुमचं सह्याद्री भटकंती या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आजचा आपला प्रवास असणार आहे जीवधन किल्ल्याचा. तर मी सध्या पायथ्याच्या गावी आहे घाटघर आणि किल्ल्याकडे निघालो आहे. आता दुपारचे 2 वाजलेत आणि सूर्यास्त व्हायच्या अगोदर मला पुन्हा पायथ्याची गावी यायचे आहे. तर नानाचा अंगठा दिसतोय, तेथून मी घाटघरच्या दिशेने आलो आणि तेथून हे पूर्ण पठार ओलांडून जीवधनच्या दिशेने येताना फक्त लक्षात ठेवलं की वानरलिंगी आणि जीवधन यांच्यामध्ये मला जायचं आहे, असं करत मी इथपर्यंत आलो. आणि इथे आपल्याला पायऱ्या दिसत आहेत, ते इथून आपल्याला सरळ वर सुळक्याच्या दिशेने सुळका आणि जीवधन यांच्यामध्ये जायच्या दिशेने आपल्याला वर चढायचं आहे.
थोडंच पुढं आलो आणि लक्षात आले की पुढील वाट दाट जंगलातून आहे, पण बऱ्याच ठिकाणी मार्किंग असल्याने वाट चुकण्याची भीती नव्हती. अगदीच 15 मिनिटांनीच दाट जंगलातून जाणारी ही वाट सुळक्याजवळील किल्ल्याच्या कातळापाशी भिडली. डावीकडे पाहिले तर कातळ फोडून तयार केलेल्या पायऱ्या दिसल्या. लगोलग निघालो. नाणेघाटाचा संरक्षक असलेल्या ह्या किल्ल्याने निजामशाहीच्या अस्ताचे राजकारण, आपले स्वराज्य आणि ब्रिटीश राजवट व त्यांनी केलेला विध्वंस फार जवळून पाहिला. इंग्रजांमुळेच गडावर जाणाऱ्या ह्या वाटा बिकट झाल्या. सध्या सुरक्षेसाठी जागोजागी रेलिंग लावण्यात आले आहेत. गडाच्या प्रवेशद्वाराचा बुरुज आता दिसत होता. शेवटचा टप्पा चढाईस थोडा अवघड, पण रोपमुळे सहजपणे चढलो. एकसंध कातळात खोदलेला गोमुखी रचनेचा कोरीव काम व पहारेकऱ्यांसाठी देवडा असलेला हा किल्ल्याचा Kalyan Darwaza.
तर फायनली मी गडावर पोहोचलो आहे. मागे आपल्याला गडाचा दरवाजा आहे. आता मी किल्ले भटकंती करण्यास सुरू करणार आहे. तर मी 2 वाजता पायथ्यावर आलो होतो, आता 3 वाजता आहेत. मला 1 तास लागला किल्ल्यावर येण्यासाठी. आणि बऱ्याच ठिकाणी रेलिंग वगैरेमुळे पूर्ण सेफ आहे रूट, काही अडचण नाही आहे, सेफ आणि इझी आहे येण्यासाठी. काही ठिकाणी आपल्याला थोडी जास्त मेहनत करावं लागते, जसं की शेवटच्या टप्प्यामध्ये रोप वगैरे आहे, पण तरी आपल्याला थोडी मेहनत स्वतःला वर खेचण्यासाठी करावी लागते, तेवढाच बाकी सोपा मार्ग आहे. आणि आता आपण किल्ले भटकंती करण्यास सुरू करूया. बघू आपल्याला काय काय बघायला भेटतंय आणि किती वेळ लागतोय.
गडावर येताच पहिले वानरलिंगी सुळक्याकडे निघालो. बालेकिल्ल्यावर जाताना वाटेत काही समाध्या दिसल्या.
जिवाई देवीची कोरीव मूर्ती व काही अवशेष बालेकिल्ल्यावर आहेत. धान्य कोठार पाहण्यासाठी खाली उतरलो. आजही शाबूत असलेली गडावरील ही इमारत प्रचंड बांधकामासोबतच अनेक खोल्यांची आहे. सोबत टॉर्च नसल्याने जास्त आत जाणे धोक्याचे वाटले. जवळील काही पाण्याच्या टाक्या पाहून जुन्नर दरवाजाकडे आलो. या प्रवेशद्वाराची पूर्णपणे पडझड जरी झाली असली तरी शेजारील बुरुज, कातीळकोरीव पायऱ्या, येथील खांबटाके व अन्य अवशेष पाहून त्या दिमाखदार दरवाजाची छवी आपल्या मनात निर्माण होतेच. पुन्हा कल्याण दरवाजाकडे जाताना काही पाण्याच्या टाक्या लागल्या.
पुन्हा Kalyan Darwaza येथे आलो आहे. तर येथूनच मी प्रवास सुरू केला होता कल्याण दरवाजापासून. तिथून मी पहिलं तिथून वानरबंदी सुळका दिसतो तिथे गेलो होतो, सुळका पाहिला. त्यानंतर मी चढ करून जिवाई देवीच्या मंदिराच्या इथे गेलो. तिथे गडाचे सर्वोच्च ठिकाणावर ते मंदिर आहे, तिथे गेलो. तिथून मग मी थोडं खाली उतरून नंतर जुन्नर दरवाजा पुन्हा वर येऊन दुसऱ्या बाजूने खाली उतरून मी पाण्याच्या टाक्यांकडे गेलो आणि पुन्हा Kalyan Darwaza येथे आलो. 3 वाजता मी किल्ले भटकंती करण्यास सुरू केली होती. आता 4 वाजले आहेत. मला 1 तास लागला ह्या पूर्ण प्रवासाला. तर माझ्या माहितीप्रमाणे काही राहिला असेल किल्ल्यावरचं बघण्याचा, ते म्हणजे किल्ल्याच्या उत्तरेला एक पाण्याची टाकी आहे, तर ते एक राहिलं आहे. आणि तिथे न जाण्याचं कारण असं की मी सकाळपासून बऱ्याच ठिकाणांना भेट दिली आहे, बराच प्रवास माझा झालेला आहे, ट्रेक झालेला आहे, थोडं थकलो आहे, ही गोष्ट एक खरी आहे. त्या व्यतिरिक्त मी पूर्ण किल्ल्यावर मी पूर्ण एकटाच आहे, कुणीच नाही आहे किल्ल्यावर. मी जुन्नर दरवाजा मार्गाच्या इथे पण गेलो होतो, तिथे देखील कुणी नाही आहे. तर पूर्ण किल्ल्यावर मी एकटाच आहे. आणि मी काही ठिकाणी आता माकडांच्या काही ग्रुपला अलर्ट झालेलं बघितलं, ते आता ग्रुपमध्ये जरासं इकडे तिकडे फिरतायत, त्यामुळे थोडं रिस्क न घ्यावी असं मला वाटलं. त्यामुळे मी माझा प्रवास किल्ले भटकंतीचा इथे संपवतोय. किल्ले उतरायला सुरू करतो. बघू आपल्याला किती वेळ लागतो पुन्हा पायथ्याच्या गावी घाटघरला जायला.
कडाक्याचे ऊन आता ओसरले होते. थोड्याच वेळाने नाणेघाटाची संध्याकाळ पाहता येणार होती. गती वाढली आणि तासाभराच्या आतच पुन्हा घाटघरमध्ये आलो.
तर मी पुन्हा पायथ्याला आलेलो आहे आणि मला जवळपास पाऊण तास लागला पुन्हा पायथ्याला यायला. त्यानंतर मी गावातील एका स्थानिकांच्या घरी नाश्ता केला आणि परतीच्या मार्गाला लागण्या अगोदर मी नाणेघाट येथे जाणार आहे, जिथे आपल्याला सूर्यास्त बघायचा आहे आणि त्यानंतर आपण परतीच्या मार्गाला लागणार आहोत.
सुवर्ण संध्याकाळ.